आपण अ, अखंड हरिनाम सप्ताह उत्सव साडेतीन दिवसाचा या ठिकाणी होतो आणि वडवली ग्रामस्थ मंडळ, वडवली सेवा मंडळ या ठिकाणी आपण सेवा करण्यासाठी धन, मन, तन, धन भरपूर असतं पण ती सेवा करण्यासाठी मन लागतं. जर मन नसेल तर तुमच्या धनाचा उपयोग काही सुद्धा नाही. किती माड्या बांधा, हुड्या बांधा, जागेवर ठेवूनच समजा जायचं आहे.
माझी विनंती आहे सर्वांना, कोणी जाऊ नका. काल्याचा फक्त बसा लगेच.
तरी आपण या ठिकाणी आज महाराज आले, रात्री वा ज्ञानेश्वर महाराज पारधी त्यांचं एक खूप चांगलं कीर्तन झालं.
हा, चालेल.
पण देव ही सत्वर पावगमती, सत्वाला त्रास होतो.
सर्व भावी भक्तांना विनंती आहे,
रात्री लाईटचा प्रॉब्लेम झाला, आजही झाला, पण आमच्या पाठीशी भगवंत आहे.
काल्याचा महाप्रसाद कोणी जाऊ नये.
लाईटीला सुद्धा आम्ही मात करून कसं का होईना जनरेटर साहित्याने आमचा कार्यक्रम यशस्वी पार पडला. आणि या ठिकाणी असाच आमचा कार्यक्रम इथून पुढे भरघोस पडू आणि समद्याला हनुमानजीची शक्ती आहे ती समद्याच्या अंगामध्ये हृदयामध्ये उतरो, एवढंच मी हनुमान चरणी प्रार्थना करतो. आणि आमचा कल्याण रामकृष्ण हरी परिसर मंडळ आणि दिंडी सोहळा कल्याणमधून जी जातो त्र्यंबकेश्वरला, त्या दिवशी मला काही अडचण थांबता आलं नाही, पण आपली दिंडी त्र्यंबकेश्वरला जाऊन आली, ती चांगली आली, ती समधी आभार व्यक्त करतो आणि ह्या ठिकाणी आपले दोन शब्द संपवतो.
गेल्या अनेक वर्षापासून ही पायीवारीची परंपरा जपणारी ही सगळी मुंबईकर मंडळी अतिशय प्रेमानं या कार्यक्रमात सहभागी असतात आणि अशा शहराच्या ठिकाणी स्वतःहून त्या ठिकाणी कार्यक्रमाचं आयोजन करणं आणि सात दिवस त्याचं नियोजन करणं अत्यंत अवघड गोष्ट आहे. तरीही परमात्म्याची कृपा असल्यावर या गोष्टी अशक्य नसतात. त्यामुळे येऊन अत्यंतिक आनंद वाटला. तरी सगळ्यांना माझी विनंती आहे की इथून पुढच्या काळामध्ये आपल्या जीवनशैलीतला जर विचार केला तर अत्यंत अवघड अशी अवस्था या शहरी भागातली असते. अत्यंत डिप्रेशनमध्ये जाणारी माणसं आपल्याला पावलोपावली बघायला मिळतात. या अवस्थेतून बाहेर पडायचं असेल तर याच्याकरता अध्यात्माशिवाय पर्याय नाही. प्रत्येकाला माझी विनंती आहे, आपण आपल्या जीवनातला रोजचा काही ना काही वेळ अध्यात्माकरता दिला पाहिजे. ज्ञानोबारायांची ज्ञानेश्वरी आपण वाचली पाहिजे. तर तुकोबारायांचा एकतरी अभंग आपण रोज वाचला पाहिजे, जेणेकरून प्रापंचिक अतिशय बिकट अवस्थेतलं हे जीवन जगत असताना संत विचाराच्या कास आपण जोपर्यंत धरत नाही तोपर्यंत आपल्याला चांगला मार्ग मिळणार नाही. आणि चांगला मार्ग मिळावा वाटत असेल तर आपल्याला अध्यात्माला हाताशी धरलं पाहिजे. पुढे बोलून मी थांबतो. रामकृष्ण.
त्या गावात बजरंगबळीची मूर्तीच नव्हती. त्या पांडुरंगाच्या कृपेने मला आशीर्वाद दिला आणि इथं प्राणप्रतिष्ठा मूर्ती झाल्या हनुमंताची. आणि तेव्हापासून बाबांचे वरदान होते शंकर महाराजांचे की तुम्ही सप्ताह चालू करा. आज गेली चोवीस वर्षे सप्ताह बाबांच्या आशीर्वादाने होते. शंकर बाबा शाडकर या परिसरात, पूर्ण कल्याण परिसरात, कल्याण तालुका दिंडी किंवा इथून दुर्गाडी ते त्र्यंबकेश्वर दिंडी एवढा मोठा आम्हाला लाभ भेटलेला बाबांच्या आशीर्वादाने. आणि म्हणूनच या ठिकाणी भंडारा म्हणून मूर्ती प्राणप्रतिष्ठा बाबांची हस्ते झालेली आहे आणि इथे भंडारा म्हणून या ठिकाणी आपण सप्त्याचे नियोजन करतोय वर्षातून एकदा. आणि.